मुंबईची जीवन वाहिनी लोकल ट्रेनमध्ये दसरा उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा. मुंबईची जीवन वाहिनी समजली जाणारी लोकल ट्रेन, या लोकल ट्रेनने दररोजचे नित्यदिनी लाखो कामगार प्रवासी आपल्या नोकरीसाठी व उद्योग व्यवसायासाठी मुंबईकडे नित्यदिनी प्रवास करीत असतात आणि ही लोकल ट्रेन दररोज आपल्याला आपल्या नोकरीच्या ठिकाणापासून, व्यवसायाच्या ठिकाणापासून आपल्या घरापर्यंत सुखरूप प्रवास माध्यमातून दररोज आपल्या कुटुंबामध्ये घेऊन येत असते व सुखरूप नोकरीच्या ठिकाणी व व्यवसायाच्या ठिकाणी घेऊन जात असते आणि म्हणूनच सामान्य नागरिकांना हा मुबलक दरात प्रवास परवडत असून त्यांची उपजीविका व व्यावसायिक जीवन या लोकल ट्रेनवर आधारित असते आणि म्हणूनच दसरा या पवित्र सणानिमित्त जी लोकल ट्रेन आपल्याला वर्षभर सेवा देत असते अशा या लोकल ट्रेनमध्ये आपापल्या भोगीमध्ये प्रवासी करणारे कामगार म्हणजेच 7:52ची या वेळेत कर्जत ते मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत धावणारी लोकल ट्रेनमध्ये प्रवास करणारे श्री रामकृष्ण भजन मंडळाचे सर्व सदस्य प्रवासी यांनी लोकल ट्रेनमध्ये मोठ्या भक्तिमय वातावरणात माता महालक्ष्मी देवीच्या प्रतिमेचे पूजन करून महाआरतीसह सर्व प्रवाशांना महाप्रसाद वाटत आनंद उत्सव दसरा करून हिंदूंच्या पवित्र सण नित्यदिनाचे प्रवास करणारे प्रवासी रवी शिंदे, योगेश सोनावणे व अशोक तावडे यांच्या मार्गदर्शनातून शेकडो प्रवाशांच्या सह हा दसरा उत्सव साजरा करीत दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देत दसरा उत्सव साजरा केला. चौफेर वार्तासाठी चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
दसरा दिवाळी तोची आम्हा सण, दसरा दिवाळी तोची आम्हा सण.
हा दसरा दिवाळी तोची आम्हा सण, दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखे हरिजन भेटतील, सखे हरिजन भेटतील. सखे हरिजन भेटतील, सखे हरिजन भेटतील, अमुक जोडिल्या सुखाची राशी, अमुक जोडिल्या सुखाची राशी, अमुक जोडिल्या सुखाची राशी. पार त्या सुखाची नाही लेखा, पार त्या सुखाची नाही लेखा. हो पार त्या सुखाची नाही लेखा, अमुक जोडिल्या सुखाची राशी, अमुक जोडिल्या सुखाची राशी, अमुक जोडिल्या सुखाची राशी.
नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आहेत आणि दसऱ्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देत आपण नित्यदिनी प्रवास करणारे प्रवासी आहेत आणि आज 1 तारीख आहे आणि या 1 तारखेच्या शुभ मुहूर्तावर आपण दरवर्षाप्रमाणे 7:52ला जी कर्जतवरून ट्रेन सुटते ते नित्यदिनी प्रवास करणारे प्रवास आज दसरा उत्सव या गाडीमध्ये आपण ट्रेनमध्ये आपण साजरा करतोय आणि दररोज आपल्याला आपल्या कामावर घेऊन जाणारी ही जीवनवाहिनी जी आहे, आपले जीवन चालवते ही जी जीवनवाहिनी आहे लोकल ट्रेन, या लोकल ट्रेनमध्ये दसरा उत्सव या सर्व नित्यदिनी प्रवास करणाऱ्या प्रवाशांपासून आज हा साजरा होत आहे.